हाय हॅलो, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आम्हाला आज दिवट्यांना जायचं आहे. तर चुलत पुतण्याच्या दिवट्या आहे, तर मग आम्हाला सर्वांना दिवट्यांना जायचं आहे. तर चला, आपण तिथेच भेटू सर्वजण.
तर आम्ही सर्व आमच्या गावी गेलेलो होतो. तर येथे सर्व काही सवासणींना जेव घालण्याची पण तयारी चाललेली होती. तर 9 सवासणींना जेव घालायचं असतं. तर दिवट्या निघण्याच्या आधी सवासणी जेव घालायच्या असतात. तर मग त्यानंतर मग सवासणींचे ताटं पण तयार झालेले होते. तर त्यांना सवासणींना हे पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो. मग त्यानंतर दिवट्या निघत असतात. तर एक कुमारिका पण बसवलेली होती जेवणासाठी आणि नवरदेवाची आई येथे सर्वांचे पाय धुवून घेत होत्या. नवरदेवाची आई ह्या सर्वात मोठ्या जाऊबाई आहे आमच्या. तर आम्ही सर्वजण 11 जण जावा आहे. येथे सवासणींचे पाय धुवायचे झाल्यानंतर मग सर्व जावांनी आम्ही सर्व सवासणींचे पाया पडून घेतलेले होते. आमच्या पिढीमधलं हे पहिलंच लग्न आहे. तर मग आता इथून पुढे आमच्या पिढीचं लग्न सुरू होणार आहे. तर आता हे सर्वात मोठा पुतण्या आहे हा. आमच्याकडे दिवट्या कशा केल्या जातात, तर तुम्हाला संपूर्ण बघायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिवट्या कुठे कुठे देवदर्शनं काय केले जातात ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. दिवट्यांच्या स्वयंपाकासाठी आम्हाला बोलवलेलं होतं. तर मग आम्ही तिथे सर्व गेलेलो होतो. तर माझ्या मोठ्या जाऊबाई पण आलेल्या होत्या. सासू सासरे यांनी दोघांनी 2 धाम यात्रा केलेली आहे. तर त्यांना बाहेरचं पाणी किंवा जेवण पण नाही करायचं, त्यामुळे मग त्या आलेले नव्हते दोघं पण. मग सर्वांनी पाया पडल्यानंतर मग त्यांना जेवणासाठी ताटं पण तयार केलेले होते. तर मग ते ताटं घेऊन आलेले होते त्यांना जेवण्यासाठी. तर मग सर्वांना ताटं दिलेले होते जेवण्यासाठी. तर ह्या सासूबाई आहेत, तर त्या सासूबाई पण सर्वांच्या पाया पडून घेत होत्या. त्या नवरदेवाची आजी आहे. तर मग जेवण झाल्यानंतर मग त्यांची ओटी पण भरून घेतलेली होती. तर कुमारिकाला पण दिलेलं होतं आणि येथे सर्व काही सवासणींची ओटी भरून घेत होते जेवण झाल्यानंतर. त्यांच्या जेजूरच्या पण देवट्या होत्या आणि लग्नाच्या पण देवट्या होत्या. त्यांनी आधी 2 दिवस आधी जेजूर पण केलेलं होतं. तर मग त्यानंतर तिकडनं आल्यानंतर मग देवट्याचा कार्यक्रम केलेला आहे त्यांनी. ही नवरदेवाची सर्वात लहानी चुलती आहे. तर मग त्याच सर्वांच्या ओट्या भरून घेत होत्या. तर नवरदेवाच्या आई पण होत्या त्या, तर त्या देवदर्शनासाठी गावात गेलेल्या होत्या. तर त्यामुळे मग नवरदेवाच्या चुलतीलाच मग सर्वांच्या ओट्या पण भरून घ्यायला लावलेल्या होत्या सवासणींच्या.
मग येथे सर्व काही त्यांच्या सवासणींच्या ओट्या पण भरून घेतलेल्या होत्या आणि येथे सर्व भरपूर असे काही नैवेद्य पण काढून घेतलेले होते. तर येथे भरपूर असे नैवेद्य पण केलेले होते. जेवढे देव आहेत तेवढे भरपूर असे नैवेद्य पण केलेले होते आणि येथे कणकेचे दिवे पण बनवलेले होते. तर कणकेचे दिव्यांना असं कुंकवाचे वरून हे केलेलं होतं. तर खूप छान असं पण बनवलेले होते. तर मग त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला येथे दिवट्या निघणार होत्या. तर सर्व काही नैवेद्य ते सर्व सर्व काही भरून घेतलेलं होतं आणि हा नवरदेव आहे. तर मग असं नैवेद्य ते घेऊन आम्हाला गावात जायचं होतं. तर मग आम्ही सर्व काही असे गावात निघालेलो होतो. घरापासून गाव हे 5-10 मिनिटाच्या अंतरावरती होतं. तर सर्व काही ग्रामदेवतेला मग नैवेद्य दाखवायचे होते. तर मग गावामध्येच नैवेद्य ते घेऊन आलेलं होतं. तर मग येथे हनुमानाचं मंदिर आहे, खूप मोठं हनुमानाचं मंदिर आहे. तर सर्व येथे नैवेद्य नवरदेवाने सर्वात पहिले इथे नैवेद्य दाखवले. मग त्यानंतर मग सर्व देवांना पण नैवेद्य दाखवण्यासाठी मग निघालेलो होतो आम्ही. हे तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. तर एक साईडला विठ्ठल रुक्मिणीचे पण मूर्ती ठेवलेली होती. तर त्या मंदिराचे पण तेथे बांधकाम चाललेलं होतं. त्यामुळे मग विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर ही तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये ठेवलेली होती. तर सोनजांब गावामधले हे हनुमानाचं मंदिर खूप मोठं मंदिर आहे. आणि त्यानंतर मग आम्ही शंकराच्या पण मंदिरामध्ये आलेलो होतो नैवेद्य ठेवण्यासाठी. तर मग सर्व काही दर्शनं पण घेत होते. तर मग आम्ही पण तेथे दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर पुढच्या देवांना पण नैवेद्य ठेवण्यासाठी पुढे निघालेलो होतो. गावामध्ये देव पण भरपूर असल्यामुळे मग आम्हाला नैवेद्य ठेवण्यासाठी भरपूर वेळ झालेला होता. तर 1-1.5 तास आम्हाला सर्व काही देवांना नैवेद्य ठेवता ठेवता वेळ होऊन गेलेला होता. तर मग आम्ही सर्व काही नैवेद्य ते घेऊन दिवे वगैरे नैवेद्य ठेवल्यानंतर तेथे दिवे पण ठेवावे लागत असतात. त्यामुळे मग दिवे पण घेऊन चाललेलो होतो. मग त्यानंतर आम्ही खंडेराव महाराजांच्या पण मंदिरामध्ये आलेलो होतो नैवेद्य ठेवण्यासाठी. तर मग सर्व देवांना ठेवल्यानंतर मग शेवट आम्ही खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये हे नैवेद्य ठेवलेले होते. तर मग त्यानंतर मग येथेच खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये पण आरती करून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही सर्व घरी गेलेलो होतो. येथे आम्ही दोघी पण जावासोबतच होतो. तर दोघी पण दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो आम्ही.
येथे आमच्या दोघींची साडी सेम झालेली होती. तर आम्ही काही विचार करून साडी पण घातलेली नव्हती. तर दोघींची साडीचा कलर सेम सेमच झालेला होता. तर असे भरपूर कणकेचे दिवे बनवलेले होते. तर मग हे सर्व काही कणकेचे दिवे पेटवून घ्यायचे होते आणि शेवट येथे सर्व काही दिवे पण ठेवून घ्यायचे होते. तर मग येथे सारून घेत होते. तर मग येथे सारवल्यानंतरच, खंडेराव महाराजांच्या समोर सारवल्यानंतरच मग सर्व नैवेद्य ते ठेवून घ्यायचे असतात. सर्व गावातल्या देवदेवतांना हे नवरदेवाच्याच हाताने नैवेद्य ठेवले जातात. त्यामुळे मग सर्व काही नैवेद्य हे गावामध्ये घेऊन आलेलो होतं. तर मग नवरदेवाच्याच हाताने मग हे नैवेद्य सर्व ही देवांना दिले जातात. म्हणजे त्यांच्या हाताने दिल्यानंतर पोचले पण जातात. त्यामुळे मग नवरदेवाच्याच हातानं सर्व काही नैवेद्य ठेवले जातात. तर मग आम्ही गावातून घरी आल्यानंतर मग येथे देव पण नाचवले होते. तर हे नवरदेवाचे वडील आणि आई हे दोघे पण देव नाचवत होते. येथे मग आम्ही सर्व जोड्या जोड्यांनी देव नाचवले होते. तर मग सर्वांना देव नाचवायला लागत असतात. त्यामुळे मग सर्वांनी आम्ही देव पण नाचवले होते येथे. लग्नाच्या दिवट्या हे जेजूर केल्यानंतर लग्नाच्या दिवट्या पण घातल्या जातात. त्यामुळे मग आधी जाऊबाई आणि भाई हे दोघे पण जेजूरला गेलेले होते. त्यामुळे मग त्यांनी लगेच 2-3 दिवसात आल्यानंतर मग लगेच जेजूरच्या दिवट्या करण्यासाठी घेतलेल्या होत्या. तुम्हाला असेच लग्नाचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ पण तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जे मी अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर येथे मोठे भाऊजी आणि जाऊबाई हे दोघं पण देव नाचवत होते. दिवट्यांचा स्वयंपाक आणि ते सर्व काही हे बाहेरच आचारायला करून सांगितलेलं होतं. तर मग सर्व काही ऑर्डर दिल्यानंतर मग ते सर्व काही स्वयंपाक घरीच आणलेला होता. तर मग फक्त सवासणीच घरी जेव घातल्या होत्या. तर मग स्वयंपाक हे सर्व आचार्यानंच बनवून आणलेलं होतं. देव नाचवायचे झाल्यानंतर मग सर्व काही पाहुणे मंडळी किंवा घरचे हे सर्व काही जेवणासाठी बसलेले होते. दिवट्यांचा कार्यक्रम हा संध्याकाळीच केला जातो. त्यामुळे मग त्यांना दिवट्या असं म्हणतात. तर दिवट्या ह्या उजळायला लागत असतात. त्यामुळे मग दिवट्या हे केल्या जातात. तर मग येथे आमची जोडी ही देव नाचवण्यासाठी आलेली होती. तर आम्ही येथे देव नाचवत होतो.
हा नवरदेवाचा सर्वात लहाना भाऊ होता. तर मग त्याचे देव नाचवायचे झाल्यानंतर मग आजी आजोबांनी पण देव नाचवलेले होते. तर मग हे माझे सासू सासरे दोघं पण आहे, तर मग त्यांनी पण देव नाचवलेले होते. तर शंभू पण इकडं नाचत होता, ते वाजत होतं तसं. त्याच्या मोठ्या मम्मीकडं शंभू होता. तर चला, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा.